बघा शेतकऱ्याचे काय हाल आहेत. दारे धार लागते रात्री. तुम्ही धरले की नाही दारे? हे बघा, एवढं तुरीचं हे यात दारे धरा लागते शेतकऱ्याला. रात्रीची लाईट दिली सरकारने. हे बघा, आपण रात्री आता साडेबारा वाजता वाजलेत, आपण लाईव्ह आलो. तुम्हाला दाखवतो तुम्ही रात्री दारेवर दारेवर आलो, पाणी लावलंय. हो, दिवसाची लाईट पाहिजे ना. शेतकऱ्याला लय हालत चालली शेतकऱ्याची. गारवा सुटलाय खूप आता. बघा, रात्री असे दारे धार लागत आहेत. किती अवघड आहे शेतकऱ्याचं, परिस्थिती खूप बेकार आहे. आईचं नाही पुन्हा तुरीचं, तुरीत कशी दारे धरायची? थंडी वाजते पुन्हा.
सोलर तर भेटेना, सोलर तर काय मिळत नाही. असे इचू काट्याचं शिरा लागतं, काय गपकून मेळ लागत आहे का? असला किती आईचं नाही दिसतं हे. खूप असं चौकून आईचं नाही, असं मध्यभागी बसायला लागतं. खूप आईचं दिसतंय. दिवसाची लाईट असल्यावर जरा फरक पडतो पुन्हा.
हा.
पाणी हे करून घेतं ना माणूस पूर्ण असं.
काय?
रात्री पाणी असं बघताच येत नाही ना, सगळी बेजारी होते. हा,
दिवसाचा आणि रात्रीचा फरकच पडणार ना.
खूप फरक पडतोय. दिवसाची लाईटच द्याय ना सरकार आपल्याला, शेतकऱ्याला. खूप हालत चालले शेतकऱ्यांनी. पुन्हा म्हणताय आम्हाला मतदान करा. होय,
एवढा करायला.
नाही पाणी द्यावा नाही यावं तर तुरीचे फुल गळून जाते,
काय राहणार.
काही राहणारच नाही ना. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना नाही इलाज आहे, मग नाही इलाज मग यायला लागतं इकडं दारे धरण्याकरता रातचं. पुन्हा खूप थंडी वाजते पुन्हा.
कशी तूर आहे आपली मित्रांनो, बघितली का? तुरीची दारे धरण्याकरता आलो आम्ही. वरून आपलं दिसते असं मोकळं, पण आतमध्ये शिरलं अंधार दिसते, खूप अंधार बघा. कशी दारे धरायची यात. पुन्हा एवढं करून पुन्हा शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. तेल गेले दीडशे रुपये किलोवर, भाव बघितलं चार हजारावर सोयाबीनचा. काय परवडतं शेतकऱ्याला? खूप शेतकऱ्याला सरकार लुटायला लागले.
पाणी बघून यायला लागणे एकदा, काय काही गरज नाही.
सध्या जाणार आहे रे.
लय अवघड आहे ना असं इथून पण जा. थांब थांब, खूप थंडी सुटली, गार लागायला लागले लय. दार मुडी लय म्हणलं चला आता शेकाव जराशी. ड्रायव्हर भिजले पूर्ण माणूस. तुला घे इकडे, इकडे जवळ नका घेऊ, ते जवळ हे झालं की.
एवढ्या गुणाची एवढी चित्ती कधी लगेच चटके
हा नाही पण
चिटत नाही ती.
ठिणग्या निघायच्या त्याच्यावर चिटकली तिथं वेगळी ती नायलनची. खूप थंडी सुटली आता. आहे का असे शेतकऱ्यासारखे कोणाचे हाल? रात्री दारे धरायला, पुन्हा रानात झोपायचं, तिथं काय निघतंय काय नाही. आहे का शेतकऱ्याला? ड्रायव्हर तर असलं पडलंय माणूस तिथं गेलं की भिजत आहे.
शी- हे आणायचं कस्तर आणायचं काही का नंतर आणायचं? कस्तर आणायचं का?
कोणते?
ह्याला टाकायला. त्याचं पाणी मोडायला गेलं का मग आता आता कवळा आणि वाढल्याचा झोपून जमणार नाही. याचं झोप लागली तर पुन्हा सुद्धाच व्हायची नाही.
म्हणतो नाही वाजी बाबा रात्री माहिती.
मग सूत होणारच नाही, बॅक काम आहे.
रात्री कोणते बेजार आहे?
पुन्हा हिरबळ कापूसी असलाय की कापाशी.
रात्री माय कोणते बेजार आहे आपल्याला? तर आपल्याला बारा वाजले.
हा.
एक वाजता झोप लागली. हा, मग डबल.
नका.
आता लाईट पाच वाजेपर्यंत लाईट राहीन आता. डायरेक्ट पाचलाच आता झोपायचं. पाच वाजता पण झोपताच येणार नाही लाईट जास्त, नाहीतर पुन्हा सुद्धाच होणार नाही. आहे का नाही?
हम्म, तुझं बरं आता.
नाही, आता हिरबळ काम करायचं, पुन्हा रात्री दारे धरायचे म्हणल्यावर आराम तर पाहिजे ना. त्यामुळं झोप तर येणारच नाही. नाही झोप घेतली तर पुन्हा सुध व्हायची नाही. असलं अवघड आहे.
आता डोळे लागले होते मग बा.
मग मी आलो म्हणून तुम्ही उठले. मी लवकर नव्हतं येत तर उठत नव्हतं तुम्ही.
नाही मग तसं झोपायचं नाही अडचण का उठतो?
काय सोपं आहे काय? लय हाल तर.
एकलं माणूस नाही जागू शकत. एकलं माणूस का झोप लागतो.
तूर पण लय वाढली लई खूप.
मग होतं तिच्यात.
हो ना.
माझ्यात काय झालं, काहीच नव्हतं, ते डेअरी बाद झाली.
हम्म. शेतकऱ्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.